हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि इथे आता घरातलं सगळं आवरून ना मी निघालेली आहे लग्नाला, कारण आज माझ्या नंदेच्या मुलाचं लग्न आहे. तर हा व्लॉग जो आहे तो आहे 26 तारखेचा. तर 26 तारखेला लग्न होतं तेव्हा मी शूट वगैरे केलेलं, पण एडिटिंग करून ठेवलेलं, व्हॉइस ओव्हर काही करायला मिळत नव्हतं. मग आज शेवटी म्हटलं चला मुहूर्त लावूया आणि आता मी घेतलेलं आहे एडिटिंग करायला. तर मी आणि मिस्टर दोघं मिळून आम्ही आलेलो आहोत लग्नाला. नम्रताची आज स्कूल आहे म्हणून ती पण येऊ शकली नाही आणि दर्शन पण दिलेलं आहे म्हणून तो पण आलेला नाही आहे. तर इथे आल्यानंतर सगळे घरातले आधीच आलेले होते. माझ्या नंदा आहेत, आई आहे, बहीण वगैरे सगळे आलेले होते. त्यानंतर मी लगेच आधी गेली नणंदबाईला भेटायला आणि नवरा नवरीची भेट घ्यायला, कारण साखरपुड्याला सुद्धा मी गेली नव्हती ना, यासाठी म्हटलं की आधी जाऊया आणि सगळ्यांना भेटून घेऊया. आणि ना अगदी बरोबर वेळेला येऊन पोचलेली. म्हणजे आता इथे मंगलाष्टकसुद्धा चालू झालेले, म्हणजे मी आली आणि 10-15 मिनिटातच चालू झाले म्हणून बरं वाटलं. हे आईच्या आणि ताईच्या छान गप्पा रंगलेल्या आहेत. त्याचबरोबर शोभा अक्कासुद्धा आमची आलेली आहे, ती पण बसली आहे. आणि इथे आहे स्वरूपा.
आता लग्न लागलेलं आहे आणि इथे जेवणाची तयारी वगैरे आहे. तर आम्ही आणि सारिका आम्ही आलेलो आहोत. पाणीपुरी काउंटर लागलेलं आहे ना, तर पाणीपुरी खायला.
हे पण छान आहे.
आणि इथे पहा, आमच्या आधीच आमची भाऊजाई कधी उठून आली, बाजूला बसलेली कळलंच नाही पाणीपुरीच्या लालच.
देव ना.
दही पापडी चाट. मीठा डाली है. ले सिद्ध्या ले. दही चाट एकदम मस्त आहे, या सगळ्यांनी खायला.
आणि इथे बसलेली सगळी मंडळी, याच्यामध्ये माझे सासरचे पण आहेत, माहेरचे पण आहेत, सगळे एकत्र बसलेले आहेत. छान सगळ्यांच्या गप्पा रंगलेल्या आहेत, कारण आता लग्न वगैरे तर लागलेलं आहे. याच्यानंतर आम्हाला जायचं आहे जेवायला. तर आम्ही सगळे इथे छानपैकी बसलेलो, गप्पा वगैरे झाल्या, एकमेकांच्या भेटीगाठी झाल्या. कारण लग्न सोहळा असा असतो ना ज्याच्यामध्ये आपण एकमेकांना भेटतो. सहसा कोणाच्या घरी येणं जाणं नसतं, तर अशा वेळेला ना नेमकं भेटलं जातं, खूप छान वाटतं. आणि जेवायला जायचं होतं त्याच्या आधी मी इथे गेली तर पाहिलं की लग्नाच्या विधी चालू होत्या. तर म्हटलं बरं चल शूट वगैरे करता येईल.
कारण स्टेजवर नव्हतं, तर साईडला इथे एक मंडप केलेला होता ना, तिथे चालू होत्या विधी, त्यामुळे माझं लक्ष नव्हतं. मग मी इथे आले त्यावेळेला नेमका मंगळसूत्र घातलेला आणि मोठा हा मंगळसूत्र आहे ना काळ्या मण्यांमधला, तो असा लांबच्या लांब असतो आणि त्याच्यामध्ये ना 5 गाठी, I think 5च असतात, गाठी मारलेल्या असतात आणि तो मंगळसूत्रसुद्धा घालतात आणि रेग्युलर जे मंगळसूत्र घालायचं असेल ना ते सुद्धा घातलेलं असतं. तर अशी एक परंपरा आहे आमच्याकडे, त्या प्रकारे मंगळसूत्र घालतात.
आज मी तुम्हाला स्वाधीन करत आहोत. तिचा तुम्ही सांभाळ आयुष्यभर चांगला करा. त्यांना सांगायचं, इकडे बघून सांगा, नमस्कार करा. तुम्ही त्यांना सांगायचं, आश्वासन द्यायचं, जशी तुमची कन्या आहे तशी माझी बायको आहे, आजपासून मी तिचा सांभाळ करणार आहे, तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
आणि आता इथे सप्तपदींना सुरुवात होत आहे. तर नवरीच्या भावाला असं सांगितलं जातं की लाह्या ज्या आहेत ना त्या होम जे आहे त्याच्यामध्ये घालायचं. तर काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, प्रथा असतात, त्याप्रमाणे लग्नाच्या विधी लावल्या जातात. तुमच्याकडे कोणत्या पद्धती आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इथे पुढे विधी आहे तो म्हणजे सप्तपदीचा. तर तुम्ही खाली पाहू शकता, सुपारी आहे ना ते ठेवलेली आहे आणि त्यांनी सगळं तिला म्हणजे नवरीला सांगितलं की कशा प्रकारे काय करायचं आहे.
प्रथमपदी भव स्वाहा. चला, दुसरी सुपारी माझ्याकडे करा, माझ्याकडे इकडे. हा.
आणि ते सप्तपदी आता संपत आलेले आहेत आणि भटजींनी ना खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक फेरीचा अर्थ काय असतो, दोघांना कशी वचनं घ्यायची ते सगळं सांगितलं. त्यानंतर मग आम्ही इथे आलेलो आहोत जेवणासाठी. तर सगळे आहे, सारिका, पिंकी आहे, सावजी आहेत आमचे, तर सगळेजण आहेत जेवणासाठी उभे आणि मी सुद्धा आलेली जेवायला. आणि इथे ना लहान मुलांसाठी चॉकलेटचं खूप छान केलेलं आणि मला सुद्धा वाटलं की काहीतरी वेगळं दिसतंय, आपण सुद्धा ट्राय करूया, म्हणून मी पण आली. आणि थोडंसं एक मी असं हे याला काय म्हणतात मला ॲक्च्युली माहीत नाही, ते चॉकलेटमध्ये मी घातलं आणि त्यानंतर मस्त खाऊन पण टेस्ट केलं, छान वाटलं. पण लहान मुलांना तर खूप आवडतं असं सगळं. तर त्यानंतर आम्ही आलेलो आहोत ना हॉलमध्ये, म्हटलं राखी अक्काबरोबर फोटो वगैरे काढूया, म्हणजे नवऱ्याची आई आहे तर आज त्यांना स्पेशल अटेन्शन पण असतं. आणि ही ना माझी जाव आहे, गावाहून आलेली आहे, ती पण होती, तिच्याबरोबर सुद्धा फोटोज वगैरे काढले. आणि खूप छान असे समोरून फोटो कोण काढत असताना जरा ऑकवर्ड पण होतं. तर खूप छानपैकी आम्ही इथे गप्पा आम्ही थोड्या केल्या, बोललो वगैरे. त्यानंतर उद्या पण पुन्हा रिसेप्शन पार्टी आहे ना, त्यासाठी त्यांनी ते सांगितलं सगळ्यांनी यायचं आहे. तर म्हटलं आम्ही नक्की येऊ. आणि त्यांचा एक छानपैकी असा मी ना गॉगल घालून फोटो काढला, खूप छान वाटलं, म्हणजे असं काहीतरी वेगळा लूक. त्यानंतर मानपान जे असतं देण्याघेण्याचं ते कार्यक्रम चालू झालेला आहे.
आणि आज नम्रता आणि दर्शन दोघंही आले नव्हते ना, त्यामुळे ताईच्या हातात दिलेला मोबाईल म्हटलं तू शूट कर, तर ताईकडून मोबाईल शूट करताना असं झालेलं आहे. तर नवीन नवीन आहे तर ती पण नक्कीच शिकेल आता.
टोपी घाल्या.
आणि इथे राखी अक्काची जाऊबाई आता मानपान द्यायला उभ्या आहेत आणि त्या तीन जावा आहेत, तिघांचं एवढं छान जमतं. आणि तिघांनी ना एकसारख्याच साड्या घेतलेल्या होत्या, फक्त रंग वेगळा होता, ब्लाऊज वगैरे सारखी एकदम छान वाटत होतं. आणि इवन त्यांची हेअरस्टाईलसुद्धा सारखी होती. आणि इथे पहा नवरी खूप छान सुंदर अशी नटलेली आहे. आता रिसेप्शनची पार्टी आहे, त्यासाठी खूप छान एकदम तिने मेकअप केलेला आणि दिसायला खूप छान वाटत होती. म्हणजे सकाळी मी जसं पाहिलेलं त्यापेक्षा अगदी वेगळी खूप सुंदर अशी वाटत होती. आणि तिला ती थोडी लाजत पण होती. आणि नवीन म्हणतात ना नवरी असेल की जरा एक लाजरी गुजरी वाटते अशी. आणि तिच्या चेहऱ्यावर सुद्धा ना ते सगळं असं नवरीचं जे लुक असतं ते दिसत होतं. आणि तिचे केस पण खूप लांब सडक छान आहेत, त्यामुळे खूप सुंदर अशी हेअरस्टाईल वाटत होती.
तर रिसेप्शन पार्टी चालू झाली, आम्ही सगळे गेलो, आम्ही सगळ्यांनी आहेर वगैरे दिला आणि त्यानंतर ना फोटोज वगैरे पण काढले. पण नम्रता दर्शन नाही आहेत त्यामुळे काही शूट वगैरे केलं नाही, नाहीतर दोघे असतात ना तर कोणी ना कोणी शूट नक्कीच करतं. आणि त्यानंतर निघताना अचानक माझं लक्ष गेलं तर इथे खूप सुंदर असं रुखवत ठेवलेलं आणि ते पाहून ना मला माझ्या लग्नातलं रुखवत आठवलं. खूप छान असं मी सुद्धा खूप छान छान वस्तू बनवलेल्या होत्या. तर खूप छान असं रुखवत तिथे सजवलेलं आहे. तर चला खूप मस्त एकदम. आणि आता आम्ही निघतो कारण उशीर झालेला आहे, घरी पोचेपर्यंत पुन्हा अजून वेळ होईल. तर निघता निघता इथलं ना स्पेशल असं काळं मीठ जे आहे ते खूप आमच्याकडे सगळ्यांना आवडतं, तर ते घेतलं. त्यानंतर मग गांधी मार्केटमध्ये थोडे ड्रेस पीस वगैरे पाहिले आणि त्यानंतर आम्ही सगळे मिळून आलो आता. तर इथे पहा सगळे आमच्या घरचेच बसलेले आहेत, हे सगळे माझी माहेरची मंडळी आहे. तर आम्ही सगळे एकत्र चाललेलो आहोत. चला ब्लॉगचा शेवट इथेच करते. सगळ्यांचे शुभाशीर्वाद नवरा नवरीला असू द्या. बाय.